नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार चैनसुखजी संचेती यांची मोठी उपस्थिती. पंचायत समिती मलकापूरची वार्षिक आमसभा आणि सरपंच मेळावा उत्साहात संपन्न. मलकापूर तालुक्यातील चांडक विद्यालयात पंचायत समितीची वार्षिक आमसभा व सरपंच मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामीण भागातील समस्यांवर चर्चा करत रखडलेल्या प्रकल्पांना गती देण्याचे आणि शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे ठोस निर्णय या सभेत घेण्यात आले. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष यश भैया संचेती, तहसीलदार श्री राहुलजी तायडे, बी डी ओ श्रीमती वेदिका साजगाने, ठाणेदार श्री भाऊराव घुगे व श्री हेमराज कोळी, तसेच श्री संजयजी काजळे, श्री ज्ञानदेव वाघोदे, श्री नागोजी राणे, श्री कृष्णाभाऊ खापोटे आणि तालुक्यातील सर्व सरपंच, अधिकारी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण बैठकीत घेतलेल्या निर्णयांमुळे मलकापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला नवी दिशा मिळेल, असा विश्वास व्यक्त आमदार चैनसुख संचेती यांनी केले.